ज्या व्यक्तीला आपल्या समस्या आणि दुःख कसे व्यक्त करावे हे माहीत नाही, तीच व्यक्ती ज्याला सर्वात जास्त राग येतो. स्वतःला अपमानित करण्याचे दुसरे नाव म्हणजे प्रेम आहे. मी अनेकदा पाहिले आहे की लोक सभ्य माणसाला मूर्ख समजतात. तुम्हीही वेळेसारखे व्हा. जो तुमची कदर करत नाही त्याच्याकडे कधीही परत येऊ नका. येथे कोणी कोणाचे नाही. प्रत्येकाला नफ्याचा रोग आहे. हे जग स्वार्थाने चालते. प्रत्येकाचा स्वार्थाशी संबंध आहे. काही गोष्टी अहंकारामुळे नाही तर स्वाभिमानासाठी सोडून द्याव्या लागतात. तेच नातं फक्त खास असतं ज्यात कोणताही दिखावा नसतो. आपण एखाद्यासाठी आपले अस्तित्व धोक्यात आणू शकतो. जोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी उपयुक्त असाल तोपर्यंत तो तुमचा आहे. ज्या दिवशी तुम्ही त्यांच्यासाठी काही उपयोगाचे नसाल किंवा चूक कराल त्या दिवशी तो तुमची सर्व चांगली कृत्ये विसरतो आणि तुम्हाला त्याची खरी लायकी दाखवतो. आजकाल प्रेमाचे काही सापळे आहेत जे जितके खोटे आहेत तितकेच लोक त्यांच्यासाठी वेडे आहेत. वाईट काळातही एखादी चांगली गोष्ट बरोबर येते तेव्हा निरुपयोगी लोक तुमचा साथ सोडतात. वाईट काळ एक दिवस बदलेल, पण बदललेली माणसं कायम लक्षात राहतात. आता आयुष्यात काही अपेक्षा नाहीत. ते जसे घडते तसे घडू द्या. आमच्या विचारांनी आम्हाला बनवले आहे, ते आम्ही आहोत. म्हणून तुम्हाला काय वाटते याची काळजी घ्या. ज्यांना एकटेपणा आवडतो त्यांना समजणे सोपे नाही. सुदैवाने पक्ष्यांना त्यांचा धर्म काय आहे हे माहीत नाही, नाहीतर आकाशातून रक्ताचा वर्षाव झाला असता. एक दिवस आपण सगळे फक्त आठवणीच राहू. म्हणूनच एक चांगली आठवण म्हणून हे जग सोडून जाण्याचा प्रयत्न करा. निष्काळजीपणा हा भला आहे. जेव्हा तुम्ही काळजी करता तेव्हा लोक ते स्वस्थ समजतात. जमिनीतील ओलावा ज्या प्रकारे झाडांची मूळ धरून ठेवते त्याचप्रमाणे शब्दांचे गोड पेय मानवी नातेसंबंध जोडून ठेवते. जीवनाच्या पुस्तकातील प्रत्येक पान अद्वितीय आहे. काहींमध्ये त्यांच्या इच्छा आहेत तर काहींमध्ये त्यांचे विचार आहेत. माझ्या नातेवाईकांनी मला खूप प्रगती करायला सांगितली.
मग मी त्यांना विचारले की ते माझी प्रगती सहन करू शकतील का? गप बसूनही काम करता येतं. सावली देणारी झाडं पाहिली आहे. प्रतीक्षा दीर्घ असेल तर चालते, पण प्रतीक्षा एकतर्फी असेल तर त्रास होतो. जेव्हा अभिमान आणि पोट दोन्ही वाढतात तेव्हा माणसाला इच्छा असूनही मिठी मारता येत नाही. अशा प्रकारे माणसाचा अहंकार उत्तम नात्यांचाही नाश करतो. जेव्हा भविष्य अस्पष्ट दिसते तेव्हा आपल्याला वर्तमानवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तुला वेळ मिळाला तर कधीतरी विचार कर की तू मला सोडून गेल्यावर माझं काय झालं होतं. तुम्हाला कोणीही साथ देणार नाही. तुम्हाला लढावे लागेल आणि स्वतःला सांभाळावे लागेल. तुम्ही जितके घाबराल तितके लोक तुम्हाला घाबरवतील आणि जर तुम्ही हिंमत केली तर महान लोक देखील तुमच्या पुढे नतमस्तक होतील. यशस्वी होण्यासाठी या दोन्ही गोष्टी असणे अत्यंत आवश्यक आहे. एक जो तुम्हाला मागे खेचतो आणि एक जो तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतो. आयुष्यात आनंदी राहायचे असेल तर आधी त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहे. प्रेम जितके खरे तितके दुःख जास्त होत असतं. तुम्ही जितक्या कमी अपेक्षा कराल तितके तुम्ही आयुष्यात आनंदी राहाल. कुणाचा स्वाभिमान दुखावला गेला तर नातं कितीही प्रेमळ असलं तरी शेवटी ते तुटतं. उत्तम माणूस त्याच्या खऱ्या शब्दांनी ओळखला जातो. चांगले शब्द तर भिंतीवरही लिहायला येतात. बाहेरून शांत दिसण्यासाठी आतून खूप संघर्ष करावा लागतो. तुझ्यापासून दूर जाण्याचा माझा काही हेतू नव्हता, पण तू आमची नसताना आम्ही कसे थांबणार? तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.